राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी वैद्यकीय मदत कक्ष अध्यक्षपदी बसवराज कोळी यांची निवड करण्यात आली.
राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, महिला प्रदेशाध्यक्ष रुपाली चाकणकर, जितेंद्र सुरेश सातव, राष्ट्रवादी वैद्यकीय मदत कक्ष प्रदेशाध्यक्ष तसंच सोलापूर शहराध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी वैद्यकीय मदत कक्षाच्या पदासाठी पुढील एक वर्षासाठी बसवराज कोळी यांची निवड करण्यात आली. या निवडीचं पत्र रुपाली चाकणकर, अध्यक्ष, राज्य महिला आयोग, महाराष्ट्र राज्य, तसंच संतोष पवार, जुबेर बागवान यांच्या प्रमुख उपस्थितीत बसवराज कोळी यांना प्रदान करण्यात आलं.